काल रात्री क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक घटना घडली. त्या घटनेमध्ये संतोष अंबोरे नावाच्या तरुणाने नशा करून त्याच्या ताब्यातील स्विफ्ट गाडी भरधाव वेगाने निष्काळजीपणाने चालवून 4 ते 5 वाहनांना धडक देऊन काही नागरिकांना जखमी केले. पदमपुरा मोची मोहल्ला या ठिकाणाहून त्याने या अपघाताची मालिका सुरू केली. त्यामध्ये प्रथम त्या ठिकाणी एक महिला आणि 12 वर्षाच्या मुलगीला धडक दिली. त्यानंतर कार्तिकी सिग्नल या ठिकाणी एका चारचाकी वाहनास धडक दिली. बंडू वैद्य चौक या ठिकाणी एका टू व्हीलरला धडक दिली. त्यानंतर पांडे हॉस्पिटल समोर एका स्कॉर्पिओ गाडीला धडक दिली. सदर युवकास पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलेले आहे. सदरची घटना ही 9:15, रात्री 9:15 ते 9:30च्या सुमारास घडलेली आहे. रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जखमी जे नागरिक आहेत त्यांच्यावरती घाटी रुग्णालयात औषधोपचार झालेले आहे आणि या गुन्ह्यामध्ये आम्ही आरोपीस कायदेशीर कारवाई करून अटक करून न्यायालयात हजर करणार आहोत.
त्याच्या गाडीमध्ये काय काय मिळालं?
त्याने दारू पिलेले होते. दारूचे केन म्हणजे टीन वगैरे त्याच्या गाडीत आढळून आले.
छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा मद्यधुंद कार चालकाचा थरार नागरिकांना अनुभवायला मिळाला. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये क्रांती चौकापासून सुरू झालेला कारचा थरार हा सावरकर चौकामध्ये येऊन थांबला. क्रांती चौकापासून सुरू झालेली ती कार, जो मद्यधुंद कार चालक होता त्याने पदमपुरा येथील मोची मोहल्ला येथे एका महिलेला व एका 12 वर्षाच्या मुलीला धडक देत पंचवटी चौकामार्गे कार्तिकी चौकामध्ये 3 ते 4 वाहनांना धडक दिली. यामध्ये 3 चारचाकी वाहन व एक दुचाकीचा समावेश आहे. यानंतर ही कार सुसाट वेगाने पुढे येत असताना बंद पडली आणि त्यानंतर नागरिकांनी त्या मद्यधुंद कार चालकाला चांगला चोप दिला आहे. शहरामध्ये सध्या दारू पिऊन गाडी चालवण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या असून याकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.